नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक सात आपणच सोडू आपले प्रश्न या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. उत्तराचा अचूक पर्याय आहे तीव्र. आ. परिसरातील समस्या ओळखणे ही एक महत्त्वाची टिंबटिंब आहे. अचूक उत्तर आहे गोष्ट. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. आ. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. ई. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले आहे? उत्तर, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. या ठिकाणी आपण चित्रामध्ये संत गाडगेबाबा पाहतोय. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोन्ही समाजसुधारकांचे फोटो आपण या ठिकाणी बघू शकतो.
प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाईचे नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. आ. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, एक. समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. दोन. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. तीन. समाजातील विषमता नष्ट झाली पाहिजे. चार. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. पाच. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ. वर्गप्रमुखांना वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्गप्रमुखाला पुढीलप्रमाणे मदत करीन. एक. एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करीन. दोन. गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. तीन. मुलांना प्रात्यक्षिक किंवा प्रयोग करण्यासाठी सांगेन. चार. आवडीच्या विषयावर चित्र काढण्यास सांगेल. आ. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकले नाहीत. उत्तर, एक. शिकवलेली काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करीन. दोन. फळ्यावर पाढे तयार करण्याचा सराव घेईल.
तीन, गणिताची काही कोडी विद्यार्थ्यांना देऊन ती सोडवायला सांगेन. चार, वर्गातील गणितपेटीचा वापर करून विद्यार्थ्यांना गणिते सोडवण्याचे आवाहन करेन. पाच, गणित मित्रांच्या मदतीने कठीण उदाहरणे सोडवून घेऊ. तीन, क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. उत्तर, वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन. दोन्ही गटांची समजूत घालीन. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेन. खेळात खिलाडी वृत्ती राखण्याचे आवाहन करेन. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत.